शेतकरी मित्रांनो, स्वतः पिकवणे आणि स्वतः विकणे याचं उत्तम उदाहरण म्हणजे शेतकरी. आता अकोला जाताना रस्त्यानं स्वतः काका हे देतात वावर यांच्यावरले पपई हे विकत आहे.
हो.
म्हणजे शेतकऱ्याचं काय होते की आपलं सोनं पिकवतो आपण, परंतु माती मोल भांती विकावं लागते, का व्यापाऱ्याला मधला पैसे खाते. स्वतः शेतकरी विकत आहे आणि कमी खर्चामध्ये ग्राहकांना देत आहे. म्हणजे थेट शेतकरी ते थेट ग्राहक. काका, आपलं गाव कोणतं?
गायगाव,
गायगाव, तालुका, जिल्हा.
जिल्हा अकोला, तालुका बाळापूर.
आणि किती एकर लागायला पपई?
पाच एकर आहे.
पूर्ण पाच एकर पपई लागवलं आहे. कुठली व्हेरायटी आहे?
तायवान आहे.
तायवान. तायवानची व्हेरायटी आहे. दर दिवशी आपण किती रुपयात पपई विकता?
चार हजार
चार हजाराचा दर दिवशी कंटिन्यू जातेस.
दर कंटिन्यू जाते.
बाप, चार हजार रुपये रोज शेतकरी जाग्यावर बसून कमवत आहे. फक्त विकण्याची कला पाहिजे आणि कुठलीच लाज पाहिजे नाही. काका, बरोबर आहे की नाही?
बरोबर.
कारण आपण बरेच शेतकरी बांधव पाहतो, फळबाग घेतात, भाजीपाला घेतात, परंतु विकायला कुठं मागे पुढे करतात. आपल्या सोन्यासारखं पीक आपण जर स्वतः विकलं तर हमखास त्यामध्ये फायदा आहे. याचं उत्तम उदाहरण म्हणजे काका. काका, नाव आपलं?
प्रकाश भाकरे, रामकृष्ण भाकरे.
प्रकाश भाकरे. तर भाकरे काय इथे पपई विकत आहेत, चार हजार रोज त्या ठिकाणी कमवत आहेत. आठ दिवस झाले कंटिन्यू विक्री सुरू आहे.
हा हा चालणार तीनच महिने.
अजून किती चालणार आहे? तीन महिने. असं काय सध्या भाव वगैरे रेट आले?
चाळीस चाळीस पोते बारा तेरा
हा, इथं जागेवर काय देऊ राहिले तुम्ही?
चाळीस रुपये.
किलो चाळीस रुपये किलो जागेवर देणं सुरू आहे.
हो
बरोबर आहे. माल पण चांगला आहे.
हा माल प्युअर.